श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा महात्म्य. सायदेवाचे प्राण संकट टळले. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धाशी कौतुका प्रश्न करी अतिविशेखा एक चित्ते परियसा. जय जयाजी योगेश्वरा सिद्ध मुनी ज्ञानसागरा पुढील कथा विस्तारा ज्ञान होय आम्हाशी. उदरव्यथेच्या ब्राह्मणाशी प्रसन्न झाले श्रीगुरु कृपेशी पुढे कथा वर्तली कैशी विस्तारावे आम्हा प्रती. एकोणी शिष्याचे वचन संतोषे सिद्ध आपण गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारुणी. एक शिष्या शिरोमणी भिक्षा केली त्याचे भुवनी तयावरी संतोषोणी प्रसन्न झाले परियसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियसा. तया सायदेव द्विजाशी श्रीगुरु बोलती संतोषी भक्त व्हावे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. एकोणी श्रीगुरूचे वचन सायदेव नमन करून माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू अविद्या माहे दिससी नरू वेदा अगोचरू तुझा महिमा. विश्वव्यापक तूच होशी ब्रह्म विष्णू ओमकेशी धरिले स्वरूप तू मानवाशी भक्तजन तारावया. तव महिमा वर्णावयाशी शक्ती कैशी आम्हाशी मागणे एक तुम्हाशी कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी भक्ती द्यावे निर्धारी यह सौख्य पुत्र पौत्री अंती द्यावे सद्गती. अशी विनंती करोनी पुनरपि विनवे करुणावचने सेवा करीतो द्वारी यवनी महाक्रूर शेतो. प्रति संवत्सरी ब्राह्मणाशी घात करीतो जो बहुवशी याची कारणे आम्हाशी बोलावी तसे परियसा. आता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाली तुमचे म्हणून मरण कैसे आम्हाशी. संतोषणी श्री गुरुमूर्ती अभय देती तया प्रती विप्रमस्तकी हस्त ठेविती चिंता न करी म्हणून या. भय सांडणी तुया जावे क्रूर यवना ते भेटावे संतोषोणी प्रियभावे पुनरपि पाठवित आम्हाप्रती. जवरी परतुनी तू येशी असो आम्ही भरवशी तू आलिया संतोषी. जाऊ मग येथोनी मग ये येथोनिया निज भक्त आमुचा तुची होशी परंपरे वंशोवंशी अखिल अभीष्ट तू पावशी. वाडे संतती तुझी बहुत तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नंदाल.
ऐसा वर लाधोन निघे सायदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यमदेखा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा. ज्वालारूप होता झाला विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्रीगुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबयाशी केवी स्पर्श अग्निशी श्रीगुरु कृपा असे जयाशी काय करील यवन दुष्ट. गरुडाचिया पिलियाशी सर्प कैसा डशी तैसे त्या ब्राह्मणाशी असे कृपा गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्री गुरु कृपा ज्याशी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी गुरुस्मरण भय कैसे तया दारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करील. ज्याशी नाही मृत्यूचे भय त्याशी यवन करील काय. श्री गुरु कृपा ज्याशी होय यमाशी भय नाही तया. ऐशिया परितो यवन गृही निघाला भ्रमे करुण दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्याशी. हृदय ज्वाळा होऊन या ज्याशी जागृत होऊनी परियेशी प्राणांतक व्यथेशी कष्ट दशे तये वेळी. स्मरण नसे काये म्हणे शास्त्र मारितो घाये छेदन करीतो अवेभ पायी विप्र एक आपणाशी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तुची माझा. तू ते पाचारिले येथे कवने जावे त्वरित परतोणे वस्त्रभूषणे देऊनी निरोप देत तये वेळी. संतोषोणी द्विजवर आला ग्रामी सत्वर गंगातीरी जाय लवकर श्रीगुरूचे दर्शनाशी. देखुनिया श्रीगुरुशी नमन करी भावेशी स्तोत्र करी बहुवशी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोन श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण दिशे जाऊ म्हणती स्नान तीर्थयात्रेशी. ऐकुणी श्रीगुरूचे वचन विनवतसे करजोडून न विसंबे आता तुमचे मन आपण येईन समागमे. तुमचे चरणा विने देखा राहू न शके क्षण एका संसार सागर तारका तुची देवा कृपा सिंधू. उद्धाराया सागराशी गंगा आली भूमीशी तैसा स्वामी आम्हाशी दर्शन उद्धार आपुल्या. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती सवेची येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्रीगुरुशी विनवी विप्र भावेशी संतोषोनी विनयेशी श्रीगुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे पुनरपी तुझ्या दर्शने देणे संवत्सरी पंचदर्शी.
आम्ही तुमचे ग्रामासमीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुष्ट इष्टभ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता अस सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाक देती तयेवेळी. ऐसे परी सांगून श्रीगुरु निघाले तेथून. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्यासमवेत श्रीगुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धाशी कारण काय गुप्त व्हावयाशी. होते शिष्य बहुवशी त्याशी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन सिद्धमुनी विस्तारून सांगे नामधारकाशी. पुढील कथेचा विस्तार सांगत असे अपरंपार. मन करोणी एकाग्र एका श्रोते सावचित्त. वास सरस्वतीचे तीरी सायदेव साचारी तया गुरु ते निर्धारी वस्त्रभूषणे दिदली. गुरुचरित्र अमृत सायदेव व्याख्यान येत यवन भय रक्षित थोर भाग्य तयाचे. इति श्री गुरुचरित्र परम कथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्याख्याने सिद्धनामधारक संवादे दुष्ट यवन शासन नाम चतुर्दशमोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. दत्तात्रय महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.